हाय, हॅलो, नमस्कार. मी उषा. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. हे बघा, आत्ता आम्ही आदमापूरमधून बाळूमामाचं दर्शन घेऊन कोल्हापूरमध्ये परत आलोय कणेरी मठ पाहायला. तर चला मग बघूयात कोल्हापूरमधून 12-13 किलोमीटर अंतरावर असणारा कणेरी मठ. इथे बघा, सुंदर असा कडक लक्ष्मीचा देखावा आहे. कणेरी मठ पाहण्यासाठी आपल्याला 200 रुपयाचं तिकीट काढावं लागतं. बघा, आता आम्ही ते तिकीट काढून आतमध्ये चाललोय. तर चला मग बघूयात आतमध्ये काय काय आहे. बघा, मठाच्या आतमध्ये आल्यानंतर प्राचीन काळात होऊन गेलेल्या ऋषीमुनींचे पुतळे आहेत. त्याचबरोबर बघा, त्यांची बाजूला आपल्याला माहिती पण दिलेली आहे.
दिसत दिसला होता तेव्हा.
या मूर्त्यांचे कोरीव काम बघून आपल्याला ते पाहतच राहावंसं वाटते.
ती बघा कसं आहे. एवढं बघायला लय खर्च केला. पक्षी मारला नाही ना.
रघु, हॅलो, बोला की.
शिरके.
बोला की. बोला की.
चल, काढ ना पटकन.
ए दीदी, तू थांबायली का इकडे? श्रीषा बघ कशी डान्स.
लवकर इथं काढ ना.
जंगलात वाघ आला ते कुत्र.
तिच्या बाजूला सीता.
तिचं लग्न मुलगा.
आता आतमध्ये आल्यानंतर इकडे बघा ग्रामीण जीवन दाखवलेलं आहे. जसं की शेती कशी केली जाते तर ते सगळं दाखवलेलं आहे बघा इकडं. ओपन इकडं बघा गायी चरतायत, पण त्या गायी नसून गायीच्या मूर्त्या आहेत. पण ते बघितल्यानंतर असं वाटतंय की त्या खरोखरच्या गायी आहेत. आणि त्याच्याच बाजूला बघा लहान मुलं खेळतायत विटी दांडूचा खेळ, तेही दाखवले आहे. त्याच्याच बाजूला एका मुलाला विटी लागल्याचा पण देखावा केलेला आहे. त्याच्या बाजूलाच बघा इथे लगोर खेळताना मुलं दाखवलेले आहेत. ते अगदी हुबेहूब खरं खरं असल्यासारखं वाटतंय. इथे बघा आपल्याला शेळ्या राखताना स्त्री दिसत आहे आणि त्याचबरोबर शेळ्यांसोबत असणारं कुत्रं पण दिसतंय. इथे बघा पेरणी कशी केली जाते याचे उत्तम उदाहरण आपल्याला दाखवलंय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.